मुंबईत संस्कार भारतीच्या वतीने सिनेटॉक दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला काल अनेक दिग्दर्शक, लेखक, अभिनेते आणि अभिनेत्री उपस्थित होते. चित्रपट क्षेत्रातील घडामोडींबाबत विचारविनिमय करणे, सगळ्यांची मतं जाणून घेणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. यावेळी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, अभिनेत्रा अभिनेता स्वप्नील जोशी उपस्थित होते.
चित्रपटसृष्टी बद्दल, वेगवेगळ्या त्याच्या अंगांबद्दल विचारविनिमय करण्यासाठी हे अधिवेशन होतं आहे आणि देशभरातले फिल्म मेकर्स, मग ते निर्माते असोत, निर्देशक असू देत, अभिनेते अभिनेत्री असू देत, लेखक असू देत, हे सगळे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. आणि हा जो त्यांचा इनिशिएटिव्ह आहे तो खरोखरच स्तुत्य आहे, कारण चित्रपट बघून प्रेक्षक त्याच्याबद्दल बोलत असतात नेहमीच, पण चित्रपटसृष्टीचा भाग असलेले लोक एकत्र येऊन चित्रपटसृष्टी अधिक बलवान करण्यासाठी काय करता येईल हे एकमेकांमध्ये चर्चा फार कमी होते. तशी जर घडली तर मला वाटतं आपण आणखी बलशाली चित्रपटसृष्टी होऊ संपूर्ण जगामध्ये, याबद्दल मला खात्री आहे.
फार छान वाटतं, कारण इतका सुंदर उपक्रम, इत-, इतकी मान्यवर मंडळी, त्यांना ऐकता येतंय, अ, विचारता येतंय, विचारांची देवाणघेवाण होतीये, मतांची देवाणघेवाण होतीये. मला असं वाटतं की अत्यंत सुंदर आणि स्तुत्य उपक्रम, अम, ब्रिलियंट पार्टिसिपेशन सगळ्यांचं आणि खूप एनरिचिंग एक्सपिरियन्स. या अनुभवाचा एक छोटासा भाग मी, ह्याचा मला खूप अभिमान आहे.